जय ओबीसी, जय ओबीसी, जय ओबीसी. हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या चरणी नतमस्तक होतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. सामाजिक सुधारणांचे जनक महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या चरणी नतमस्तक होतो आणि सर्व महापुरुषांना, सर्व संतांना वंदन करून आज राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या दहाव्या राष्ट्रीय परिषदेमध्ये मंचावर उपस्थित असलेले आपल्या राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बबनरावजी तायवाडे, विशेष रूपाने उपस्थित असलेले राष्ट्रीय ओबीसी आयोगाचे, म्हणजे आयोग संवैधानिक झाल्यानंतरचे पहिले अध्यक्ष आपल्या सर्वांचे लाडके हंसराज भैया अहिर, आमचे मित्र माननीय महादेवरावजी जानकर, किसनजी कथोरे, विजयजी वडेट्टीवार, आमचे सहकारी परिणय फुकेजी, माणिकराव ठाकरेजी, सुधाकर अडबालेजी, अभिजित वंजारीजी, देवराव मुंगळेजी, बबनराव पाचोरेजी, अविनाश वारजूकरजी, या ठिकाणी उपस्थित आमदार मधु नाईक, संजय देरकर, त्याचप्रमाणे जाजूला श्रीनिवास गौड, रामदासजी मसराम, श्री शंकरराव, मंचावर उपस्थित असलेले आपल्या या ओबीसी महासंघाचे सचिव आणि सातत्याने आमच्या परिणयजींसोबत जे या सगळ्या कामाचा पाठपुरावा करत असतात ते सचिनजी राजूरकर, दिनेशजी चोखारे, आमचे मित्र किरणजी पांडव, शेषरावजी येलेकर, परमेश्वरजी राऊत, इंद्रजित सिंगजी, ज्योतिताई ढोकणे, सर्वेशजी बांदोडकर, प्रकाशजी साबळे, अशोकजी वालम, प्रकाशजी भांगरत, डॉक्टर अंजली निंबाळकर, श्री गिरीशजी चोडणकर, त्याचप्रमाणे संपादक असलेले पण ओबीसी समाजाला सातत्याने दिशा देणारे, मार्गदर्शन करणारे देवेंद्रजी गावंडे, मंचावरील सर्व मान्यवर, कोणाचं नाव सुटलं असेल तर क्षमा मागतो. आणि या ठिकाणी भारताच्या विविध राज्यातनं आणि विशेषतः महाराष्ट्रातनं आलेल्या सर्व माझ्या ओबीसी भगिनी आणि बंधूंनो, मी सर्वप्रथम या दहाव्या राष्ट्रीय परिषदेच्या आपल्या सर्वांना अतिशय मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि याच्या उद्घाटनाकरता बबनरावजींनी आणि महासंघाने मला निमंत्रित केलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. खरं म्हणजे परिणयजींनी या ठिकाणी सांगितलं की ओबीसी महासंघाची सुरुवात ही एका छोट्याशा खोलीतून दोन हजार पाच साली झाली, पण तायवाडे सर आणि परिणयजी दोघेही मान्य करतील की दोन हजार पाच ला जेव्हा सुरुवात झाली तेव्हापासनं सातत्याने माझा संबंध या महासंघाशी राहिलेला आहे आणि तेव्हापासनं सातत्याने महासंघासोबत मी काम करतोय. मला आठवतं की सगळ्यात पहिल्यांदा ज्यावेळी ओबीसीची नॉन क्रिमिलेयरची उत्पन्न मर्यादा ही केवळ एक लाख रुपये होती, त्यावेळी दोन हजार साली एक मोठा संघर्ष मी उभा केला होता आणि मग विधानसभा विनंती अर्ज समितीच्या माध्यमातनं विधानसभेतनं त्या काळामध्ये तो एक लाखावरनं अडीच लाख रुपये नॉन क्रिमिलेयर ही दोन हजार तीन साली चार साली करून घेण्याचं काम हे आपण केलं होतं. आणि त्यावेळी बबनरावजी तायवाडे आमच्या सोबत होते आणि त्यांनी त्यात अतिशय महत्वाचं आणि मोलाचं मार्गदर्शन केलं होतं. आणि म्हणून माझा संबंध ओबीसी चळवळीशी, ओबीसी महासंघाशी हा गेल्या पंचवीस वर्षाचा संबंध आहे. आणि सातत्याने मी हे मानणाऱ्यांपैकी आहे की जोपर्यंत आमच्या ओबीसी समाजाला प्रगतीच्या मुख्य धारेमध्ये आपण आणत नाही तोपर्यंत आपला जो प्रगत भारत आपल्याला तयार करायचा आहे ते स्वप्न आपल्याला पूर्णपणे त्या ठिकाणी पूर्ण करता येणार नाही. आणि म्हणूनच सातत्याने ओबीसी समाजाच्या ज्या काही मागण्या आहेत, ज्या काही अडचणी आहेत, या अडचणींच्या संदर्भात अनेक वर्ष या संघर्षामध्ये मी सातत्याने सामील होतो. आणि ज्यावेळी मुख्यमंत्री म्हणून, उपमुख्यमंत्री म्हणून, पुन्हा मुख्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली त्या त्यावेळी मिळालेल्या संधीचा उपयोग करून ओबीसी समाजाकरता जी काही चांगले निर्णय करता येतील ते निर्णय सातत्याने घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. मला अतिशय आनंद आहे की जवळपास राज्यामध्ये ओबीसी समाजाच्या हिताचे पन्नास निर्णय हे या ठिकाणी घेण्याची संधी मला मिळाली आणि आपण ते घेतले. आणि या सगळ्या प्रक्रियेत जरी निर्णय घेण्याचं श्रेय आमचं असेल, पण हे निर्णय करून घेण्याचं श्रेय जर कोणाचं असेल तर ते राष्ट्रीय ओबीसी महासंघाचं श्रेय आहे. बबनरावजींच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी परिणयजी असतील किंवा आमचे सचिनजी असतील, पूर्ण ही जी टीम आहे, या टीमने इतका सातत्याने या सगळ्या गोष्टींचा पाठपुरावा केला की त्यामुळे एक एक निर्णय आम्ही घेत गेलो. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की केवळ कागदावर निर्णय राहिले नाहीत, मागे पुढे झाले असतील, कदाचित काही कमी झालं असेल, काही अधिक झालं असेल, पण घेतलेला एक एक निर्णय हा आपण पूर्ण करण्याचं काम केलं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हॉस्टेलचा जो निर्णय होता, अतिशय कठीण काम होतं, पण आता आपण जवळपास चौपन्न हॉस्टेल सुरू केले आहेत, उरलेले हॉस्टेलही आता सुरू होत आहेत. आणि निश्चितपणे मला विश्वास आहे की आमच्या ओबीसी समाजाच्या मुलांना मुलींना शिक्षणाकरता त्या ठिकाणी हॉस्टेल असेल किंवा ज्यांना हॉस्टेल मिळत नाही त्यांच्याकरता आपण साठ हजार रुपये त्यांना देण्याची योजना सुरू केली, ती योजना असेल, या योजनेच्या माध्यमातून आमच्या मुलांकरता शिक्षणाची दारं आपण खुली केली. यासोबत आपल्या ओबीसी विद्यार्थ्यांकरता पहिल्यांदा परदेशी शिष्यवृत्ती आपण सुरू केली आणि आज मोठ्या प्रमाणात आपली मुलं परदेशात देखील शिकतायत. अर्थात आता महासंघाची मागणी आहे की याचा थोडा विस्तार केला पाहिजे, अधिक विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी पाठवलं पाहिजे. नजीकच्या काळात जरूर त्याचाही विचार आपण हा निश्चितपणे करू. पण मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की आम्ही ओबीसी समाजासोबत मी अतिशय कन्व्हिक्शननी या ठिकाणी आहे. माझ्याकरता ओबीसी समाजासोबत राहणं हा काही कुठल्याही राजकीय फायद्याकरता, मतांकरता विषय नाही, तर माझं एक कन्व्हिक्शन आहे की या देशातला ओबीसी समाज हा या देशाच्या पाठीचा कणा आहे. या समाजाने या देशाच्या संपूर्ण जडणघडणीमध्ये पायव्याचं काम केलेलं आहे आणि ओबीसी समाजातल्या विविध जातींनी, आमच्या बारा बलुतेदारांनी ज्या प्रकारे आपल्या देशामध्ये आपला गावगाडा चालवण्यामध्ये या ठिकाणी काम केलेलं आहे, आज आपल्या सरकारला आणि देशाला त्यांच्या पाठीशी उभं राहावं लागेल. आणि म्हणूनच मला याही गोष्टीचा आनंद आहे की देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी, खरं म्हणजे प्रधानमंत्र्यांना कुठली जात नसते, ते कुठल्या एका समाजाचे नसतात, पण हाही विलक्षण योगायोग आहे की आज गेले अकरा वर्ष या देशाचं नेतृत्व करणारे प्रधानमंत्री हेही ओबीसी आहेत आणि या देशाला जगातली चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनवून दाखवण्याचं कार्य या ओबीसी प्रधानमंत्र्यांनीच करून दाखवलेलं आहे. हे देखील मला असं वाटतं अत्यंत महत्वाचं आहे. आणि म्हणूनच ओबीसी समाजाच्या संवेदना समजून घेत मोदीजींनी जातनिहाय जनगणनेचा विषय असेल तो पूर्ण केला. इतके वर्ष आमच्या ओबीसी आयोगाला संविधानातच स्थान नव्हतं, त्याला संवैधानिक करून सगळे संवैधानिक अधिकार प्रदान करण्याचं काम हे मोदीजींनी केलं. आमच्या मुलांना केंद्र सरकारच्या आरक्षणामध्ये त्या ठिकाणी डॉक्टर होण्याकरता आरक्षण मिळत नव्हतं, ते आरक्षण मिळवून देण्याचं काम मोदीजींनी केलं. वेगवेगळ्या ठिकाणचे सात असे महत्वाचे निर्णय आहेत की जे मोदीजींनी या ठिकाणी घेतले आणि त्यामुळे आपल्या राष्ट्रीय स्तरावर ओबीसीचा बोलबाला झालेला आपल्याला पाहायला मिळाला. आणि एवढंच नाही तर स्वातंत्र्य उत्तर काळामध्ये सर्वाधिक ओबीसी मंत्री असलेलं मंत्रिमंडळ हे मोदीजींनी स्थापन केलं आणि पूर्ण देशातल्या ओबीसी समाजाला आपल्या मंत्रिमंडळामध्ये स्थान देण्याचं काम त्यांनी केलं. आणि म्हणून मला या निमित्ताने हेच सांगायचं आहे की या समाजाच्या प्रती आमचं कमिटमेंट आहे. खरं तर अनेक वेळा आपल्याला माहिती आहे की माझ्यावर ओबीसी समाजाकरता बोललो म्हणून टोकाची टीका झाली, मला टार्गेटही केलं, पण मी सगळ्या समाजाचा विचार केला, मी कुठल्या एका समाजाचा विचार केला नाही. पण त्याच वेळी जर ओबीसी समाजाला एखाद्या गोष्टीची आवश्यकता आहे तर त्या गोष्टीचं प्रतिपादन करणं, त्या गोष्टीचा निर्णय घेणं हे कधीच मी चुकीचं मानत नाही. त्यामुळे मला कितीही टार्गेट केलं तरीही ओबीसी समाजाच्या हक्कांकरता मी त्या ठिकाणी लढत राहणारच आहे. मी कधीही ती लढाई थांबू देणार नाही. खरं म्हणजे आपल्याकडे अलीकडच्या काळामध्ये एखाद्या समाजाकरता लढतोय म्हटलं म्हणजे दुसऱ्या समाजाच्या विरोधात अशा प्रकारचं जे काही एक चित्र तयार करण्याचा प्रयत्न होतोय, हे चित्र देखील अतिशय चुकीचं आहे. उलट मला तर या गोष्टीचा आनंद आहे की आज मी मुख्यमंत्री आहे, याचं कारण ओबीसी समाजासहित सगळ्या समाजांनी आम्हाला आशीर्वाद दिला, म्हणूनच या ठिकाणी आपण या पदापर्यंत पोहोचू शकलो. आणि म्हणूनच या समाजाचं उतराई होणं, या प्रत्येक समाजापर्यंत विकास पोचला पाहिजे. या ठिकाणी आमचा दलित समाज असो, आदिवासी समाज असो, ओबीसी समाज असो, मराठा समाज असो, धनगर समाज असो, सगळ्या समाजाचं कल्याण आपल्याला कसं करता येईल हा प्रयत्न आपला आहे. आणि म्हणूनच मला याही गोष्टीचा आनंद आहे की आपल्या ओबीसी समाजाचं राजकीय आरक्षण जे दोन हजार वीस साली कोर्टाने काढून घेतलं, दोन हजार बावीस साली ते खंडित स्वरूपात आपल्याला प्राप्त झालं होतं, पण आपण त्याची लढाई सर्वोच्च न्यायालयात लढलो आणि मला सांगताना आनंद वाटतो की सर्वोच्च न्यायालयाने आपलं म्हणणं मान्य केलं आणि संपूर्ण सत्तावीस टक्के ओबीसीचं आरक्षण हे महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायती, जिल्हा परिषद आणि ग्रामपंचायतमध्ये परत करण्याचं काम हे माननीय सर्वोच्च न्यायालयाने केलं. काही नतद्रष्ट लोक त्याच्या विरुद्ध पुन्हा कोर्टात गेले आणि कोर्टाला त्यांनी सांगितलं चुकीचं होत आहे, हे तुम्ही करू नका. पण माननीय सर्वोच्च न्यायालयाचे मी आभार मानतो, परवा त्यांनी ती पिटिशन त्या ठिकाणी डिसमिस केली आणि सांगितलं ओबीसीला पूर्ण सत्तावीस टक्के आरक्षण हे या ठिकाणी मिळेल. आणि मला असं वाटतं एक महत्वाचा निर्णय हा आपण या निमित्ताने करू शकलो. आणि म्हणून आज मी पुन्हा एकदा आपल्याला हे आश्वस्त करण्याकरता आलो आहे. खरं म्हणजे मागच्या काळामध्ये आपण ज्या ज्या मागण्या केल्या त्या त्या मागण्या पूर्ण करण्याचा प्रयत्न आपण केला. आता आज पुन्हा नवीन मागण्या आलेल्या आहेत. समाजाचं कार्य असंच असलं पाहिजे. समाजाचे नेते हे जर सॅटिस्फाय झाले तर समाजाचं कल्याण होत नाही. त्यामुळे एक मागणी मान्य झाली की दुसरी मागणी मानलीच पाहिजे. त्यामुळे आज पुन्हा एकदा बबनरावजींनी शहात्तर मागण्या मांडलेल्या आहेत. या शहात्तर मागण्यांपैकी मला असं वाटतं चोवीस मागण्या केंद्र सरकारच्या आहेत, त्या हंसराज भैयांच्या मार्फत आपण केंद्र सरकारकडे पाठवू. जवळपास सव्वीस पंचवीस मागण्या राज्य सरकारच्या, महाराष्ट्राच्या आहेत, त्याच्यावर मी काम करेन. मी तुम्हाला आश्वस्त करतो. तुम्हाला माहित आहे यापूर्वी मी जितके वेळा सांगितलं मी त्या पूर्णही करतो आणि तुम्हाला कळवतो देखील आणि तुम्हाला सोबत घेऊन प्रत्येक वेळी पूर्ण करतो. त्यामुळे या पंचवीस मागण्यांकरता मी असेन, आमचे शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, आम्ही तुम्हाला एक गोष्टीची या ठिकाणी शाश्वती देतो. तीनशे कोटी चारशे कोटी तुम्ही काही चिंता करू नका, किती दिसतायत. दर अधिवेशनात आम्ही पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून पैसे देतो. त्यामुळे कुठेही ओबीसी समाजाकरता निधीची कमतरता आम्ही पडू देणार नाही. त्याला जे काही पैसे लागतील ते आपण निश्चितपणे त्या ठिकाणी देऊ आणि या मागणी आपण पूर्ण करू. आणि जवळपास पंचवीस मागण्या या तुम्ही गोवा सरकारकरता देखील दिलेल्या आहेत. त्यामुळे गोव्याचे आमचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत हे अधिवेशन संपवून या ठिकाणी येणार आहेत, ते माझे मित्र देखील आहेत. त्यामुळे आपल्या वतीनं या मागण्या त्यांच्यापर्यंतही पोहोचवण्याचं काम आपला दूत म्हणून या ठिकाणी मी निश्चितपणे करेन. आणि महाराष्ट्राप्रमाणे गोव्यामध्येही आमच्या ओबीसी समाजाकरता काही चांगले निर्णय जे तुम्हाला अपेक्षित आहेत ते निर्णय या ठिकाणी झाले पाहिजेत, अशा प्रकारचा प्रयत्न आपण करू. येत्या काळामध्ये अनेक गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. नागपूरचं ओबीसी भवन जे मला असं वाटतं की आपल्या राष्ट्रीय ओबीसी समाजाकरता एक महत्वाचं अशा प्रकारची ती वास्तू आहे. अडतीस कोटी रुपये आपण दिले आहेत. आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये येत्या काही काळामध्ये त्याचं काम सुरू करू आणि दोन दीड दोन वर्षामध्ये ते काम पूर्ण करून एक अतिशय भव्य अशा प्रकारचं ओबीसी भवन हे राष्ट्रीय ओबीसी महासंघाला देऊ, जिथनं संपूर्ण देशाचं काम हे आपला राष्ट्रीय ओबीसी महासंघ करेल आणि ओबीसी समाजातल्या विविध घटकांचे ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्याचं कार्य या ठिकाणी होईल. आज या निमित्ताने मी आपले आभार मानतो. खरं म्हणजे सगळे वक्ते या ठिकाणी आहेत, सगळ्यांची भाषणं होणार आहेत, पण मला पुढच्या कार्यक्रमाकरता या ठिकाणी जायचं आहे आणि म्हणून मी पहिल्यांदा भाषण करण्याची आणि तसंही मला तुम्ही उद्घाटक म्हणून बोलवलंय, त्यामुळे उद्घाटकाचं भाषण हे पहिलंच होतं आणि म्हणून मी या ठिकाणी या राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या दहाव्या राष्ट्रीय परिषदेचं उद्घाटन झालं असं घोषित करतो. आणि मगाशी बोलताना बबनराव म्हणाले की आमच्या परिणय भाऊंना तुम्ही मंत्री बनवा. बबनराव, लोक तर त्यांना मुख्यमंत्री समजतात. माझ्यासोबत ते राहत असल्यामुळे लोकांना माहिती आहे की मुख्यमंत्र्याची गुरुकिल्ली आहे याच्याकडे आणि तुम्ही त्याला डिमोशन करायला निघाले, पण जरूर त्यांचा भविष्यात चांगला विचार होईल. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. आमचे सगळे सहकारी नागपूरचे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मी मनापासनं धन्यवाद देतो, कारण आमच्या सगळ्या ओबीसी चळवळीत माझ्यासोबत राहिलेली सगळी मंडळी आहे, त्यांचंही मनापासून आभार मानतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानून माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी.